मास्तर कसं खुर्चीत बसून लेक्चर देतात का नाही, तसं तुम्ही मुंबई पुण्यात मला लेक्चर देऊ नका. आज तीन दिवस झालं तुम्ही घर दार सोडून मुंबई पुण्यातनी बसताय. तुम्हाला संसाराची आच नाही, भावाचं ध्यान नाही, बायकोचं ध्यान नाही, लेकराबाळांचं ध्यान नाही. आणि तुम्ही कुठल्या काळजीचा माणूस व? तुम्हाला तर थोडी सकट काळजी नाही, कशाची, संसाराची नाही, कशाची नाही. हा, तुम्हाला काय म्हणायचंय? नुसतं बुलट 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 करताय. हा, कुणा जगात आहे का नाही बुलट? एवढी माणसं श्रीमंत असणारी म्हणत नाहीत की माझ्याकडे बुलट आहे आणि माझ्याकडे नाही म्हणत. हा, तुम्हाला थोडं तीस चाळीस हजार रुपये आले की उड्या मारताय. तीस हजार चाळीस हजार येते का बुलट? त्याला चार पाच लाख रुपये लागतात त्या बुलटला. त्याचा नाद पूर्णपणे सोडून द्या भाऊजी, तसलं आपल्याला काय नको. त्यात अव घर होईल की आपलं कसलं. तीस चाळीसात इटाचा लोड येते दोन. आ घर बांधून हे सगळं पडायला लागले हो काही. आणि मला काय म्हणताय, अं, ही मला अडचण आणते, मी चांगलं काम करायला लागले की हिचा आडपाय आहे. तुमचं चांगलं काम आहे का? घर बांधलेलं चांगलं आहे. आ तुम्हाला करायचं नाही, काय करायचं नाही, त्यामुळे तुम्हाला वाटतंय का? स्वयंपाक करायला ना त्याच माणसाला कळतंय वल्यात कसा स्वयंपाक करायचा, वाळ्यात कसा करायचा. हा, तुम्हाला काय आयतं गिळायचं आणि फिरायचं तेवढंच येतं या. उगाच टकुरं खाऊ नका माणसाचं. आणि भाव माझा आहे, भाव माझा आहे, भावा माझा असल्यावर मला कोण सकट लागत नाही. हा, भावाला मुठीत घेतलाय तुम्ही. हा, रक्ताच आहे माझा म्हणताय ना. अहो म्हणत नाही की रक्ताच नाही, मस्त रक्ताच आहे, पण भावाचा पण विचार करावा. हा, भावाचा विचार आता येत असला तर तुम्ही घर सोडून गेलाच नसता मुंबई पुण्याला चार पाच दिवस. हा, गेला असता का माणूस? एवढं बुलेट बुलेट करता भावाला घेऊन गेला असता. एवढं मयाच आहे तुम्ही तर. एकटंच फिराय पाहिजे, एकटंच सोकलाय खायला चांगलं चुंगलं. आ भावाची माया दया असणार माणूस भावाला घेऊन जाय. आणि मला काय म्हणताय, बायकोला माझ्यासारखी केली, हिनं फुलवलं. ते काय ना दूध खळी आहे का? तिला चांगलं वाईट काय कळतंय का नाही? माझ्या बुद्धीने ऐकायला तुम्हीच तिला फुलवून तुमच्या जोग बोलायला लावलं. हा, मी तसलं मला येणार नाही. तिला चांगलं वाईट कळतंय, तिला स्वयंपाक करायचा आहे, सारवून काढायचंय, त्यामुळे तिला कळतंय. तिला काय मी शिकवावं असं नाही. हा, काय माझा तर पूर्णपणे ह्याला नकार आहे. तुम्ही गाडी घेऊन येऊ नका अजिबात, सकट भाऊची गाडी घेऊ नका. वाटलं तर इटाचा दोन लोड घेऊन या, अजून सकट तुमच्याकडे येळ आहे. तुम्ही अजून सकट गाडी घेतली नाही तवर मी तुम्हाला सांगते, इटाचा लोड घेऊन या पूर्णपणे आणि घर बांधू आपण. तुमच्या संगत तंडा कराय नको ना, मला टंटा कराय नको. काय भांडणं करून मला काय पोट भरत नाही, सांगित नाही म्हणसाल. मस्त माझ्या टकुरीत किती किती विचार येते, पण काय करायचं? हा, का बरं अजिबात तुम्ही असं का करताय? बुलेट घेऊन कुणाचं चुकी झालंय भाऊजी? उलट खर्च वाढल. पटाक दिसणं आपलं घरी या, घर बांधूया चांगलं. आ मला काय म्हणताय अजून? बा तिला बोलाय कोण नाही काय नाही. आय होती तेव्हा बोलत नव्हती. आय होती तेव्हा तुम्ही असं करतच नव्हता स्वतःच्या मनानं. आ आता स्वतःच्या मनानं पाहिजे म्हणताय आणि म्हणता हिला दागिनं साड्या पाहिजे त्या, आणि दागिनं साड्या पाहिजे. तुम्ही इस्त्रीचे कपडे घालून फिरताय, आ पावडरी लावताय, टकुरी विचारताय, केस तेल लावताय कसलं. आ आणि मला म्हणताय साड्या दागिनं पाहिजे तिला बी. तुम्ही मस्त इस्त्रीचे कापड, बूट, चपल्या बारी बारीतल्या घालून फिरताय की दुकानदाराच्या नावावर. दुकानदाराने दिले म्हणताय, स्वतःच्या पैशाने घेताय. तुम्हाला एवढा राग आलता माझा. बराबर आहे, तुम्ही पैसे असल्याशिवाय चप्पल बूट आणलं का? आ ही तुमच्याच पूर्णपणे पैशाने. आणि बुलेट घेणारा माणूस बिना पैशात तर बोलू शकत नाही. आमच्यासारखे माणूस म्हणेल का अय मी घर बांधणार आहे आज, कारण आमच्यापाशी रुपया बी नाही. आई म्हणेल कसं? आ आणि भावाचा आणि माझा विचार झालाय, कुणाचा विचार नाही. कुणाचा विचार नाही म्हणजे बायकांचा विचार नसतो घरातल्या. हा त्यांना बी थोडं तरी कळत असेल की चांगलं वाईट संसारातलं. तुम्हाला संसारातलं कळत नाही, अक्कल नाही. मला तर पूर्णपणे कळलंय, कारण अक्कल असलेले माणूस बायासनी विचारतं चांगलं वाईट. हा तुम्हाला काय वाटतं तुम्ही लय शाळा शिकलाय? अहो आम्ही थोडं आडगा असून सकट आम्हाला संसारातलं कळतंय, संसार कसा करावा, लेकरं बाळ कशी सांभाळावी, ती जनावर जित्रावं, घर कसं सांभाळावं. तुमच्या गत आम्ही फिरत नाही. एक दोन दिवस फिरायला नेलं तुम्ही म्हणून ना कशाला आम्ही घर सोडून जातोय? आई बाप्पाकडे गेलेलं तेवढंच. हा आम्ही जात सकट नाही, कारण आम्हाला संसार आहे, जनावर जित्राबाई, ती लेकरं आहे ती आपली. हा तुम्हाला नुसतं काय सकट टेन्शन नाही, न टेन्शनच्या जग माणूस फिरतोय या. हा आणि अजून म्हणता हिलाच अक्कल नाही आणि मलाच ही नाही वे. अव अक्कल आहे का नाही ती मला माहितीये. तुम्ही उगा टकुरं खाऊ नका आणि तुम्ही काय सकट बुलेट घेऊ नका. आणि मला काय बारक्या हिडीवातनं बोलताय, मी बुलेटचं ही घेतलंय म्हणून हे, साहित्य घेतलंय. त्या साहित्याला वडा की काढी नको, इथं आणूच नका बुलेट. आली का नाही दगडाच्या क- नुसतं दगडाच्या ह्याच्यातच पाडते त्या बुलेटला बघा. तिथं कचा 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 काचच झाल्या पाहिजे त्या सगळ्या रानोमाळात. आणि मी बुलेटच घेऊन येणार. आणि मी सांगते तुम्ही बुलेट घेऊन आला की मी दगडाला फुलली म्हणजे फुललीच. मग परत करा काय करायचं, काय बोलायचं ते बोला. हा म्हणताय पूजा आडपाय आण का का आणू नको? कारण तुम्ही चांगलं कामच करत नाही, वाईट काम आहे ही, चांगलं काम नाही तुमचं. जनावर जित्राब वराटते ती तुम्हाला वाटतंय भाऊ भाऊजाई काम करते म्हणून आयटीत फिरताय बुलट बुलट करून. हा संसाराच्या आत असले या की इथं.
हा जनावरांची त्राबत सांभाळा जरा. नुसतं उड्या मारू नका भावाच्या जीवावर आणि भाऊजाच्या आणि बायकोच्या. हा अजून किती हवं करताय, कसं तुम्हाला कळतंय ते तुम्हाला कळू. एवढं पाक येड्यागत करू नका भाऊजी. तुम्ही शहाणा असाल तर घर बांधा, इथं या, बुलेट घेऊ नका, कुणाचा इसार करू नका. स्वतःच्या बुद्धीने वापरा ही बुद्धी जरा टकुरीत. का खोक आहे काय तुमचं टकुर? काय यायला लागलंय बुलेट बुलेट करून? हाय एक गाडी बास की आपल्याला. कुठं तरी फिरलं, कुठं तरी गेलं म्हणजे घरीच यायचं या. कुठं बी गेलं, आई बापाच्यात गेलं, कुठं काय गेलं तरी बिचारीला इथं संसारातच यावं लागतंय नवऱ्यापाशी. तसं तुम्हाला बी किती फिरलं मुंबई पुणे तरी घरीच यावं लागणार आहे. आणि घरी येताना रिकाम्या हातानेच तुम्ही आला पाहिजे. गाडी तर घेऊन आला तर दगडाच्या कुच्यात फुटली म्हणजे फुटलीच बघा. उगाच टकुरं खाऊ नका. हा काय करायचं आणि काय म्हणते ती लय म्हणजे लय येडगाण झाले. आणि मला काय ही नाही, आणि मला काय म्हणता अजून, तू चांगली वागली, तू हे केलं तर मी तुला गाडी आणाय शोरूम मध्ये नेतो. मला शिव गाडीवरच बसायचं नाही, गाडीच बघायची नाही बुलेट, तर शोरूम मध्ये कशाला येईल मी तुमच्या संग गाडी आणायला? मला गाडी आणायची बी नाही घरी. हा आणि म्हणताय मला जेवढं तुम्ही विरोध करताल तेवढी मी गाडी घेऊन येणार. तुम्ही जसं तुम्ही गाडी घेऊन या मग तसं आम्ही तुम्हाला विरोध करणार, कारण गाडीचा उपयोग काय सुद्धा नाही. कळलं का? हा गाडीचा काय उपयोग आहे? दोन चक्र टाकून आले की त्याला उलट जादा पैसे जाते त्या पेट्रोलला. एवढं टकुरे इथं इथं येऊ द्या तुमच्या. हा घर बांधलं म्हणजे कसलं भारी वाटल. पावसा पाण्याचं गा आता हिवाळा येतोय, कसलं गार लागतं इकडं आपलं. आधीच तर ऊसी नाही केळी नाही. तुम्हाला कळू द्या जरा, पाक बिघडल्यावर करू नका. बुलेट तेवढी घेऊन येऊ नका घरी. बुलेट तर घेऊन आला की दगडाच्या कुच्यातच फोडली बघा. एवढं माझं टकुर तुम्ही निस्ताई झालं या. बुलेट तर का दारात दिसली, बुलेट तुम्ही कुठं जाताल ही तुम्हाला पत्या नाही, मला बी पत्या नाही.